बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मंगळवारी सकाळी अचानक पंजाबमधील जालंधर येथील आदमपूर एअरबेसवर पोहोचले. इथं त्यांनी हवाई दलाच्या अधिकाऱ्यांची आणि सैनिकांची भेट घेतली. त्यांनी ऑपरेशनबद्दल चर्चा केली. यशस्वी हवाई हल्ल्याबद्दल त्यांनी सैनिकांचं अभिनंदनही केलं. सैनिकांना भेटल्यानंतर पंतप्रधान मोदींनी सोशल मीडियावर लिहिलं की, आज सकाळी मी आदमपूर येथील हवाई दलाच्या तळाला भेट दिली आणि आपल्या शूर हवाई योद्ध्यांना आणि सैनिकांना भेटलो. धैर्य, दृढनिश्चय आणि निर्भयतेचं प्रतीक असलेल्या लोकांसोबत राहणं हा एक अतिशय खास अनुभव होता. आपल्या देशासाठी सर्व काही करणाऱ्या आपल्या सशस्त्र दलांचा भारत नेहमीच आभारी आहे. पंतप्रधान मोदी आदमपूर एअरबेसवर सुमारे एक तास राहिले. पाकिस्तानने दावा केला होता की त्यांच्या सैन्याने केलेल्या हल्ल्यात आदमपूर एअरबेसचं नुकसान झालंय. एक दिवस आधी पंतप्रधान मोदींनी हवाई हल्ले आणि युद्धबंदीबाबत देशाला संदेश दिला होता. बावीस एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सहा सात मेच्या रात्री भारताने ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली पाकिस्तानवर हवाई हल्ला केला, ज्यामध्ये शंभरहून अधिक दहशतवादी मारले गेले. यानंतर पाकिस्ताननेही ड्रोन, रॉकेट आणि क्षेपणास्त्रांनी हल्ले करण्यास सुरुवात केली. तथापि भारतीय लष्कराच्या हवाई संरक्षण यंत्रणेनं त्यांना हवेतच उद्ध्वस्त केलं. तथापि दहा मे रोजी पाकिस्तानने दावा केला त्यांच्या लढाऊ विमान जे एफ सतरा मधून डागण्यात आलेल्या हायपरसोनिक क्षेपणास्त्राने आदमपूरमध्ये भारताची एस चारशे हवाई संरक्षण प्रणाली नष्ट केली. तथापि त्याच दिवशी कर्नल सोफिया कुरेशी यांनी परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेत हा दावा खोटा असल्याचं स्पष्ट केलं होतं. आदमपूर हवाई दल स्टेशन पंजाबमधील जालंधरपासून सुमारे एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. उत्तर भारतात बांधलेल्या लष्करी हवाई तळांपैकी हे दुसरं सर्वात मोठं हवाई दलाचं केंद्र आहे. इथून भारत पाकिस्तान सीमा शंभर किलोमीटर अंतरावर आहे. भारतीय हवाई दलाचे सत्तेचाळीसावे स्क्वॉड्रन आदमपूर हवाई दल तळावर तैनात आहे. हे हवाई दलाच्या मिग एकोणतीसचे तळ देखील मानले जाते. येथील स्क्वॉड्रनला ब्लॅक आर्चर म्हणून ओळखलं जातं.
शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी पाकिस्तानकडून केल्या गेलेल्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनावर सडकून टीका केली आहे. पाकिस्तान आता पाकिस्तान राहिलं नसून आतंकी स्थान झालंय, अशी टीका प्रियांका चतुर्वेदी यांनी केली आहे. पाकिस्तान शस्त्रसंधीचं वारंवार उल्लंघन करत आहे, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य बिलकुल तयार आहे. तसंच भारतीय सैन्यानं केलेल्या हल्ल्यात सामान्य नागरिकांना कुठलीही इजा पोहोचवली जात नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. प्रियांका चतुर्वेदी पुढे म्हणाल्या, पाकिस्तानकडून आपल्या इथल्या सामान्य नागरिकांवर हल्ले होत आहेत.
त्या देशांनी हे पाहायला पाहिजे ज्यांनी I am एफला कर्ज दिलंय. जे देश म्हणतात की आम्ही त्यांच्यासोबत व्यापार करणार, त्यांनी बघायला पाहिजे की पाकिस्तान एक धूर्त देश आहे. पाकिस्तान आता पाकिस्तान कमी आणि आतंकी स्थान बनलंय, अशी टीका त्यांनी केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीची घोषणा केली. अमेरिकेच्या मध्यस्थीवरही प्रियांका चतुर्वेदी यांनी टीका केली आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हे लक्षात ठेवायला हवं की सात अकराच्या हल्ल्यामागे असलेला ओसामा बिन लादेन पाकिस्तानमध्येच सापडला होता. मुंबई इथं सव्वीस अकराच्या हल्ल्यात अमेरिकेचे देखील नागरिक मारले गेले होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारले गेलेल्या आतंकवाद्यांचे अंतिम संस्कार करताना अब्दुल रऊफ हा पाकिस्तानी लष्करासोबत उपस्थित होता. अब्दुल रऊफ हा अमेरिकेचा मोस्ट वॉन्टेड आतंकवादी आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाने इयत्ता दहावीचा निकाल आज ऑनलाईन जाहीर केला. हा निकाल विद्यार्थ्यांना बोर्डाने निश्चित केलेल्या अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येईल. बारावी बोर्डाचा निकाल गत आठवड्यातच जाहीर झाला होता. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत एकवीस फेब्रुवारी सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेल्या माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. यंदा राज्यात दहावी परीक्षा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागला आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या तुलनेत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल एक पूर्णांक एकाहत्तर टक्केनं कमी आहे. परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गोसावी म्हणाले की या परीक्षेस राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमधून एकूण पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले असून त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेत आणि त्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के आहे. या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळांमधून एकूण अठ्ठावीस हजार पाचशे बारा खाजगी विद्यार्थ्यांची नोंदणी केली होती. त्यापैकी अठ्ठावीस हजार वीस विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले असून त्यापैकी बावीस हजार पाचशे अठरा विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. त्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी ऐंशी पूर्णांक छत्तीस टक्के आहे. या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळांमधून एकूण चोवीस हजार तीनशे शहात्तर पुनःपरीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी तेवीस हजार नऊशे चोपन्न विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले असून त्यापैकी नऊ हजार चारशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. त्यांची एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी एकोणचाळीस पूर्णांक चव्वेचाळीस टक्के आहे.
शेतकऱ्यांना कुठंही वाऱ्यावर सोडणार नाही, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे, असं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. तसंच अवकाळी पावसाच्या नुकसानीसंदर्भात सर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या असून छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललोय, तातडीनं पंचनामे होतील असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. सोमवारी चिखली तालुक्यातील इसरूळ इथं जाण्यासाठी एकनाथ शिंदे छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळावर आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानावर भाष्य करत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही असं आश्वासन दिलंय. तसंच आम्ही निवडणुकीत जो वचननामा दिला त्यानुसार टप्प्याटप्प्यानं पुढे जात आहोत. लाडकी बहीण योजनेसह विकास कामं आपण करत आहोत असं शिंदे म्हणाले. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, प्रिंटिंग मिस्टेक करणारे हे सरकार नाही, आम्ही जे बोलतो ते करतो. सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. सगळ्या योजना सुरू ठेवत असताना सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. सरकारला काटकसर करावी लागली. या बजेटमध्ये काही खात्यांना निधी कमी मिळाला, मात्र पुढच्या जुलै पुरवणी बजेटमध्ये भरून काढू. कुठल्याही खात्यावर अन्याय करण्याची भावना सरकारची नाही असं ते म्हणाले.
भारताने पाकविरोधात केलेली कारवाई ही केवळ ट्रेलर आहे, संपूर्ण पिक्चर अजून बाकी आहे, असं सूचक विधान भाजप प्रदेशाध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पहलगाम हल्ल्यानंतर पाकविरोधात करण्यात आलेल्या कारवाईवर भाष्य करताना केलंय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं गत बावीस एप्रिल रोजी पाक पुरस्कृत अतिरेक्यांनी अतिरेकी हल्ला केला. त्यात महाराष्ट्राच्या सहा जणांसह सव्वीस पर्यटकांचा बळी गेला. या घटनेमुळे संपूर्ण देशात पाक विरोधात संतप्त सूर उमटले. त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकला धडा शिकवला. भारताच्या कारवाईत पाकचे शंभरहून अधिक अतिरेकी मारले गेल्याचा दावा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपरोक्त विधान केलंय. चंद्रशेखर बावनकुळे मंगळवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, पाक अतिरेक्यांनी अठ्ठावीस पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून ठार मारलं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकच्या त्या नक्षलवाद्यांना त्यांच्या घरात जाऊन मारलं, घरात घुसून मारलं. आता त्यांनी पाकवर कठोर निर्बंध लादलेत. त्यांनी आता पाकला ठणकावून सांगितलंय की भारतात एक जरी नक्षलवादी कारवाई झाली तरी त्याला युद्ध समजलं जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत किती बलशाही आहे, तो काय करू शकतो हे संपूर्ण जगाला दाखवून दिलं. हा फक्त ट्रेलर होता, संपूर्ण पिक्चर अजून बाकी आहे. यानंतर या देशाशी कुणी बदमाशी करेल, बेमानी करेल, छेडण्याचा प्रयत्न झाला तर हा देश बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, आमचे सैन्य बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असं ते म्हणाले. खरं तर मोदींनी ज्या पद्धतीनं देशाला वाचवण्यासाठी, देशाच्या नागरिकांना वाचवण्यासाठी जी भूमिका घेतली ती अतिशय महत्त्वाची आहे. मोदींच्या कालच्या संबोधनानंतर त्यांना देशातील एकशे चाळीस कोटी जनतेचं पाठबळ मिळालं आहे. त्याविषयी त्यांनी जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त केली असंही ते यावेळी बोलताना म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कालचं भाषण एक नंबरचं बकवास भाषण होतं. हे राष्ट्रप्रमुखांचं भाषण नव्हतं. एकीकडे आमचं सैन्य दल, हवाई दल, नौदल पूर्णपणे पाकिस्तान तोडण्याच्या तयारीमध्ये असताना मोदींनी त्यांचा घात केला, त्यांना थांबवण्यात आलं. वास्तविक पाकिस्तानचे पुन्हा एकदा दोन तुकडे झाले असते असं म्हणत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. मात्र नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे ईडी आणि सीबीआयच्या मदतीनं केवळ राजकीय पक्ष तोडू शकतात, त्यांची तेवढीच लायकी आहे. केवळ पक्ष तोडणं आणि पक्ष विकत घेणं एवढंच काम ते करू शकतात. पाकिस्तान तोडण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. हिंमत असती तर पुढच्या दोन दिवसांमध्ये पाकिस्तान तुटला असता. आमच्या सैनिकांची तशी तयारी होती, मात्र डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे त्यांनी शेपूट घातलं असल्याचंही संजय राऊत यांनी म्हटलंय. भारताच्या तिरंग्याला हात लावायची त्यांची लायकी नाही, त्यांनी अमेरिकेचा झेंडा हातात घ्यावा. आता हे तिरंगा यात्रा काढायला निघालेत. भारतीय जनता पक्षानं आता अमेरिकेचा झेंडा हातात घ्यावा आणि मोदींबरोबर ट्रम्प यांचा फोटो लावून तिरंगा यात्रा काढावी असं देखील राऊत यांनी म्हटलंय. आता सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार त्यांना नाही, कारण अखंड हिंदुस्थानचे वीर सावरकर यांचं स्वप्न साकार करण्याची यांच्याकडे संधी होती, मात्र त्यांनी ती पूर्ण केली नाही. त्यांनी केवळ व्यापार केला, त्यांनी गौतम अदानी, अंबानी यांच्यासाठी व्यापार केला असा आरोप राऊत यांनी केला. त्यांच्यासाठी व्यापार मोठा आहे, देश मोठा नाही. भविष्यात हे सर्व सौदे बाहेर येतील असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. आज काँग्रेस नेते राहुल गांधी यांची पत्रकार परिषद आहे, ते या गोष्टी बोलणारच असल्याची माहिती राऊत यांनी दिली आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांना एकाच तराजूत तोलण्याचं पाप केलंय. त्यामुळे भारताची जागतिक प्रतिमा आणि दहशतवादाच्या विरोधातील लढाईला ठेच पोहोचत असल्याचं त्यांचं विधान भारतीय मनाला पटणारं नाही. त्यामुळे केंद्र सरकारने आता शक्य तेवढा लवकर अधिवेशन बोलावून जनतेला सत्य सांगितलं पाहिजे, अशी मागणी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी एका पोस्टच्या माध्यमातून डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या वक्तव्यावरून केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारवर एका अर्थाने टीका केली आहे. अमेरिकेचा दावा खोडून काढत अमेरिकेला भारताची कणखरता दाखवण्याची गरज होती, असं देखील रोहित पवार यांनी म्हटलं आहे. युद्धविराम करण्यासाठी दोन्ही राष्ट्रांना व्यापार थांबवण्याची धमकी दिली आणि युद्ध थांबवल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान भारताच्या सार्वभौमत्वावर घाला घालणारं तर आहेच, शिवाय डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तानकडे एकाच चष्म्याने बघत एकाच तराजूत तोलण्याचं पाप केलंय. यामुळे भारताची जागतिक प्रतिमा, भारताचं सार्वभौमत्व, दहशतवादाविरुद्धची लढाई याला ठेच पोहोचत असल्यानं ट्रम्प यांचं विधान भारतीय मनाला पटणारं नाही. काल संध्याकाळी पंतप्रधानांच्या देशाला संबोधित करण्याच्या अर्धा तास आधी डोनाल्ड ट्रम्प यांनी हे धक्कादायक विधान केलं असता पंतप्रधानांनी त्यांच्या भाषणात अमेरिकेचा दावा खोडून काढत अमेरिकेला भारताची कणखरता दाखवण्याची गरज होती. संपूर्ण देश, सर्व राजकीय पक्ष सरकारसोबत आहेत, परंतु अमेरिकेसारखा देश असली विधानं करत असताना केंद्र सरकार याबाबत बोलत नसेल तर हे मात्र ट्रम्प यांच्या विधानाहून अधिक दुःखद आहे. या संवेदनशील विषयांवर चर्चा करणं सद्यस्थितीत योग्य नसलं तरी केंद्र सरकारला या प्रश्नांची उत्तरं देशाला द्यावीच लागतील.
शक्य तेवढ्या लवकर केंद्र सरकारने अधिवेशन बोलावून जनतेला सत्य सांगितलं पाहिजे.
शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज पुन्हा एकदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तसंच महत्त्वाची मानली जाणारी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि शिवसेना शिंदे गटात काही नवनिर्मिती होते की काय अशी चर्चा पुन्हा रंगली आहे. परंतु उदय सामंत यांनी युतीच्या चर्चेचं वृत्त फेटाळून लावलंय. शिवतीर्थावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर बाहेर आल्यावर उदय सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी राज ठाकरे यांच्याशी राजकीय चर्चा झाल्याचं वृत्त फेटाळून लावलंय. ते म्हणाले, मी सकाळी या भागात आलो होतो, त्यामुळे राज ठाकरेंना फोन केला तेव्हा त्यांनी मला चहा घेण्यासाठी घरी बोलवलं. आमच्यात कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही, मी केवळ चहा आणि खिचडी खाल्ली आणि निघालो, असं उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं. पुढे बोलताना उदय सामंत म्हणाले, आमच्यात राजकारण सोडून इतर विषयांवर चर्चा झाली. मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत आमच्यात चर्चा झाली असती तर मी तसं सांगितलं असतं. राज ठाकरे आणि माझे संबंध हे राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळे सगळ्याच भेटींकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहणं योग्य नाही. आता इथून मी मुक्तागिरीवर एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी जाणार आहे, त्यामुळे मी आता राज ठाकरे यांचा संदेश घेऊन एकनाथ शिंदे यांच्याकडे जात आहे असा अर्थ काढू नका, असंही उदय सामंत यांनी यावेळी पत्रकारांना सांगितलंय.